CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री संताजी नारी शक्ती महिला मंडळाच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन. समाजाच्या महिलांनी एकत्र येऊन हळदी कुंकू लावून आदी शक्तीला जागृत करावे, सौ संगीता चौधरी. चोपडा येथील श्री संताजी नारी शक्ती महिला मंडळाच्या वतीने हळदी कुंकूचे श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे गुजरात राज्याचे ओबीसी महासंघाचे महिला आघाडीचे प्रदेश अध्यक्ष संगीता चौधरी, माजी नगर अध्यक्ष मनीषाताई चौधरी, कविता चौधरी, दीपाली चौधरी, रेखा चौधरी, दिव्या चौधरी, शीतल चौधरी यांच्यासह श्री संताजी नारी शक्तीच्या सदस्यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी गुजरात राज्याचे ओबीसी महासंघाच्या महिला आघाडीचे प्रदेश अध्यक्ष संगीता चौधरी यांनी समाजातील महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले की समाजातील महिलांनी एकत्र येऊन हळदी कुंकू लावून आदिशक्ती जागृत केली पाहिजे व महिलांनी आत्मनिर्भरपणे जीवन जगावे आणि पुढच्या वर्षी विधवा महिलांनाही आपण सन्मानाने बोलवून त्यांचा हळदी कुंकू लावून त्यांचा सन्मान करू, असे त्यांनी सांगितले. यावेळी महिलांना संक्रांतीचे वाण वाटप करण्यात आले. यावेळी समस्त तेली समाजातील महिला व श्री संताजी नारी शक्ती महिला मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
नमस्कार, मी संगीता चौधरी, गुजरात ओबीसी महिला प्रदेश अध्यक्ष. मी आज इथे उपस्थित हळद कुंकू कार्यक्रमाला आलेली आहे आणि सर्वांचं, महिलांचं मी अगदी मनापासून मनपूर्वक आभार मानते की त्यांनी मला इथे प्रमुख अतिथी म्हणून बोलविले आणि इतकं छान मॅनेजमेंट त्यांनी केलेला होता हळद कुंकूचा. सर्व महिला इथे उपस्थित होत्या आणि सर्वांनी अगदी उत्सुकतेने या कार्यक्रमामध्ये भाग घेतला होता आणि त्यांनी माझे अगदी मनापासून सन्मान केला. प्रकाशदादा चौधरी यांनी सुद्धा भरपूर मेहनत घेतली ह्या कार्यक्रमाला आणि आपल्या तेली समाजा चोपड्याच्या अध्यक्ष कविताबेन चौधरी यांनी सुद्धा फार मोठं योगदान दिलेले आहे इथे आणि इथे उपस्थित सर्व महिलांनी पण योगदान दिलेलं आहे. तर असा कार्यक्रम पुन्हा लवकरात लवकर व्हावा आणि दरवर्षी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने व्हावा. माझं एकच म्हणणं होतं की ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज बांधवांनी, समाजच्या महिलांनी आपल्या सावित्रीबाई फुलेंनी हळद कुंकूचा कार्यक्रम सुरू केलेला होता.
तर त्याचप्रमाणे दरवर्षी हा कार्यक्रम राबवला जातो. तर महिलांनी एकत्र येऊन हळद कुंकू एकमेकाला करून आपल्या आदिशक्तीला जागृत करायला पाहिजे. आपली आदिशक्ती ही आदिमाया आहे आणि स्त्रिया एकमेकाला हळद कुंकू लावून आपल्या पती परमेश्वराचं आयुष्य वाढवतात आणि आपल्या शक्तीला सुद्धा जागृत करीत असतात. त्यामुळे हा हळद कुंकूचा कार्यक्रम सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेला होता आणि मी आज आमच्या तेली समाजाच्या भगिनींना हा संदेश दिलेला आहे की आवर्जून पुढच्या वर्षापासून विधवा महिलांना सुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये आवर्जून बोलवावे, कारण की त्यांची काही चुकी नसताना त्यांना विधवा म्हणून संबोधलं जातं आणि अशा महिलांना हळद कुंकूच्या कार्यक्रमाला आपण मान सन्मान देऊन त्यांना हळदीचे हिरे मोत्याच्या दागिन्यांपेक्षा हळद कुंकूचे दोन बोटं हे त्यांच्यासाठी लाख मोत्याचे असतात. त्यामुळून महिलांनी त्या महिलांना सुद्धा बोलवावे अशी मी आमच्या समाजाच्या बंधू भगिनींना अपील केलेली आहे आणि असं सर्वांनी मला सहकार सुद्धा केलेला आहे, सर्वांनी हो सुद्धा म्हटलेलं आहे. तर मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानून इथे उपस्थित मंचवरती आणि प्रकाशदादांनी सुद्धा इतकी मेहनत घेतलेली आहे या कार्यक्रमाच्या आयोजकासाठी, त्यासाठी मी सर्वांचे धन्यवाद मानते. संताजी कुंकू म्हणे हळदीला, कुंकू म्हणे हळदीला माझा मान मोठा आणि हळद म्हणाली कुंकूला, अगं हळद कुंकूला या असं म्हणत माझा मान मोठा. तर इथे नारी शक्ती किती शक्तिशाली आहे हे चोपड्या शहरामध्ये दिसून येत आहे. श्री संताजी नारी शक्ती मंडळ चोपडा सो कविता अनिल चौधरी अत्यंत हुशार कुशल समाज संघटिका, महिलांच्या स्वावलंबनासाठी विविध सामाजिक उपक्रम राबविणारा, सर्वांना सोबत घेऊन सामाजिक प्रश्नांवर समाज प्रबोधनावर कार्यक्रम घेणाऱ्या आपल्या समाजकारणी व त्यांना मोलाची साथ व मार्गदर्शक असणाऱ्या सर्व महिला रेखा चौधरी, सो अर्चना चौधरी, सो संगीता चौधरी, सो दीपाली चौधरी, सो दिव्या चौधरी, सो योगिता चौधरी, सो दर्शना चौधरी, सो रत्ना चौधरी, सो शीतल चौधरी, सो जयश्री चौधरी या सर्वांची साथ सदैव असते. या मंडळाला सर्व महिलांना चोपडा तेली समाजातील सर्व समाज बांधव, माता भगिनी, त्याचप्रमाणे श्री जिवंतभाऊ चौधरी, श्री किशोरभाऊ चौधरी, श्री सुधीरभाऊ चौधरी, श्री अनिल भाऊ चौधरी या सर्वांचे वेळेवर मार्गदर्शन व सौजन्य मिळत असते. गेल्या 6 वर्षापासून चोपडा तेली समाजाचे मार्गदर्शक, विविध पुरस्कार प्राप्त श्री प्रकाशदादा शंकर चौधरी यांनी नागपूरच्या समाजसेविका सो मंजूताई कारमोरे, चोपड्याच्या तत्कालीन नगराध्यक्ष सो मनीषाताई चौधरी, नगरसेविका सो दीपाली दादा चौधरी व सो कविता चौधरी यांच्या विशेष आग्रहामुळे मला आज या भव्य आणि दिव्य कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलवले. माझा जो मान सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांची ऋणी राहील. आणि ओबीसीच्या माध्यमातून मी संपूर्ण देशात विविध चळवळीच्या माध्यमातून सेवा करत असते. त्याचबरोबर भाजपाच्या सक्रिय सक्रिय पदाधिकारी म्हणून देखील सुरत शहरात माझे कार्य सुरू आहे. त्या कामी मला खासदार श्री संगीताताई पाटील आणि आमचे श्री CR Patil साहेब यांचा सर्व मला समाज बांधवांसोबत मार्गदर्शन मिळत असतं. आज महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम हा अगदी जिव्हाळ्याचा कार्यक्रम असतो. महिलांना हळद कुंकू एकमेकाला लावून त्या आपल्या पतीचं आयुष्य वाढवीत असतात. अशा या महिलांना मी शतशत नमन करते की त्यांनी इतके छान मॅनेजमेंट या प्रोग्रामचे केले आहे आणि फार कमी वेळात केले आहे मला असं वाटते, कारण की मला आमंत्रण मिळाले त्याच्या 4-5 दिवसामध्येच या कार्यक्रमाची रूपरेखा पूर्ण झालेली आहे. तर छान अशा सुंदर पद्धतीने सर्व सजलेले आहेत आणि सुंदर अशा पद्धतीने रांगोळी काढलेली आहे. तर मी त्यांचे खरोखर मनापासून आभार मानते. यंत्र नारी से पूजिते रमणी ते पूजिते, अर्थात ज्या ठिकाणी नारीचे पूजन केले जाते त्या ठिकाणी परमेश्वराचे सुद्धा अस्तित्व असतं. त्यामुळे नारीला प्रत्येक ठिकाणी मान सन्मान मिळत असतो. बुद्धीने विचार केला तर अतिशय किचकट, बुद्धीने विचार केला तर अतिशय किचकट न कळणारी आणि मनाने प्रेमाने विचार केला तर अतिशय साधी आणि सरळ अशी ही स्त्री. स्त्री कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये न झुकणारी, अन्नपूर्णेसारखी आपल्या परिवाराचे पालनपोषण करणारी, स्कंदमातेसारखे आपल्या लेकरांवरती प्रेमाचा वर्षाव करणारी.
साठी त्यांचा अनमोल वेळ देऊन आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती दिलेली आहे. काही आमच्या नारी शक्ती महिला मंडळाचे तयारी चाललेली होती. या कार्यक्रमाचे आमच्या नारी शक्ती महिला मंडळात जेवढे सभासद आहेत त्या सभासदांच्या सर्वांच्या वतीने हा कार्यक्रमात राबवण्यात आलेला आहे. सर्वांचा सहभाग असून या कार्यक्रमाची रूपरेषा वाढवली आणि त्या गेटवरून दर्शवणाऱ्या आमच्या सौ दर्शनाताई चौधरी यांचा सत्कार संगीताताई चौधरी करतील.
त्यानंतर या पुढचा सत्कार शीतलताई चौधरी, पायलताई चौधरी, निशा चौधरी. लवकर लवकर सर्वांनी उभं राहायचं. मनीषाताई चौधरी, ललिता चौधरी, प्रियंका चौधरी, ललिताताई चौधरी, ललिताताई दीपक चौधरी, जिजाबाई चौधरी,